दोडामार्ग तालुका भाजपचे पदाधिकारी दौलत राणे यांनी बुधवारी भाजपला रामराम करत शिवसेनेचा भगवा हातात घेतला आहे. खासदार विनायक राऊत यांच्या उपस्थितीत राणे यांचे सेना प्रवेश पार पडला असून त्यांनी जय महाराष्ट्राचा नारा दिला आहे. राजन तेली यांचे खंदे समर्थक म्हणून ओळख असलेल्या राणे यांनी शिवसेनेतून काँग्रेस, काँग्रेसमधून भाजप व भाजपमधून पुन्हा सेनेचा भगवा हाती घेतला आहे.
नुकत्याच पार पडलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत भाजपला पंचायत समितीसाठी उमेदवार उपलब्ध करून देणारे व भाजपचे हेवाळ येथील पदाधिकारी दौलत राणे यांनी भाजपशी काडीमोड घेत आपल्या कार्यकर्त्यांसह शिवसेनेत प्रवेश केला आहे. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष विक्रांत सावंत यांच्या पुढाकाराने व आनंद तळणकर यांच्या प्रयत्नातून राणे यांचा हा सेना प्रवेश मुहूर्त जुळून आला. खासदार विनायक राऊत यांनी राणे यांच्या गळ्यात भगवी शाल पांघरत सेनेत दाखल करून घेतलं. यावेळी विक्रांत सावंत, सेनेचे उपजिल्हा प्रमुख गणेश प्रसाद गवस, तालुका प्रमुख बाबूराव धुरी, मदन राणे यांसह सेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दौलत राणे, भीमराव राणे, सिद्धेश राणे, संदेश राणे यांसह अनेकांनी सेना प्रवेश केला. दरम्यान दौलत राणे यांच्या सेना प्रवेशाने भाजपला कोनाळ विभागात मोठा फटका बसणार आहे.